माझ्या आईला सांग, मला लय वैताग दिला माणसानी. आता जातच नसते माघारी मी.
चल बाई, सगळं काम आवरलंय, घरचं सगळं काम आवरलं ना एकदम मस्त वाटत. आता थोडासा मोबाईल बघते आणि मग झोपून घेते. ला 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 ला.
मम्मी मम्मी
कोण र- अय्यो, ताई
वहिनी
तुम्ही तुम्ही अचानक कस काय? आत्या रडू नका.
काय ग? सोने कस काय आले तू?
मम्मी,
गप मला सांग काय झालं?
त्या माणसाने परत आणलं दारू घेऊन मला.
गप रड नको. असंच मी याला कुठं हात पाय मोडीतो तुझ्यावर. गप गप,
ग बसा.
हातात बांगडी नाही ठेवले, कानातलं तोडून काढलं.
भावड्याला येऊ दे, त्याचं कमरच मोडायला लागत तू गपस.
मोबाईल सुद्धा हिसकून घेतला माझा.
लई दारू पित ते बाई, रडू नका.
कशाने झाले भांडण?
दहा रुपयाला कोणी पाजली काय माहिती. इतकं प्यायला इतकं प्यायला घरी येऊन मलाच रुबाब करतोय वरतोय ना.
दारू तर कमी केली होती ना,
लेकर एवढ्याले झाले बघितलं का त्याचं अक्कल काही शेण खाती होय त्याची.
कमी केलं.
तुम्ही फोन तर लावायचा. हा, आम्ही कोणतरी आलो असतो घ्यायला.
माझा माझा मोबाईल घेतला हिसकून त्या माणसाने. काय केलं काय माहिती, विकलाय का काय काय माहिती, तो पण दाखवत नाही माझा मोबाईल पण.
गप रड नको, तिला पाणी दे.
ए, अक्कलच नाही पण खरं त्यांना. हा, एवढं समजत नाही, बायको आहे, बायकोची कशी इज्जत केली पाहिजे. हा, काहीच नाही.
कसलं दलिंदर नशिबात पडलंय आता काय सांगायचंय.
पाणी आणते मी. अगं बा,
गप गप रड नको, बघू आता त्याचं काहीतरी करूच आपण आता.
मी नाही जाणार आता परत त्या माणसाकडं.
गप तू रड नको, त्याच्याकडे बघतच आज मी.
मी जात नसते.
येऊ दे त्यो, येणच लाळ घोटीन पराठ चाटीन येणच त्यो, हाईच त्यो निर्लज्ज.
टेन्शन घेऊ नका आता, शांत होऊ द्या. आणि फोन लावा, फोनच नाही आता काय.
गप रड नको.
एकटं पाय पाहिलं का रोडवरून? ग बसा.
जिंदगी भर बाई तिच्या जीवाला सुख नाही बाई माझ्या पोरीच्या.
नाही नाही, दोन दिवस जरा लांब राहील ना तेव्हा कळन बायकोचं काय महत्व असतंय.
अगं
आता जाणारच नाही मी.
आता काय जाऊ नका थोडा दिवस.
अगं कशाच
मी कवाच नाही जाणार आता त्या माणसाकडं.
ते येऊन पडन इथं रेशमे, त्याची चाल माहित नाही वय.
आलो ना तरी घरात घ्यायचं नाही. चांगलं दोन चार दिवस इकडं ठेवा, आठ दहा दिवस मी तर म्हणते, मग कळन बायको काय असती आणि घरात बायकोचं काय महत्व असतं ते. हा,
तुला तर लय पाहुणचार चलतो भाऊ, हे खानते बिलकुल त्याला भाकरला का पाण्याला विचारू नको.
ते आता आलते म्हणून केलं त्या ते पण ऊन काढी काय. हा, गबसा गबसा, रडू नका, गबसा.
गप रड नको, पाणी पी.
जेवण फिवण केलं नसन, जेवण वाढते, जेवण फिवण करा, काय टेन्शन घेऊ टेन्शन नाही घ्यायचं, नका घेऊ, होईन सगळं बरं.
मला नको जेवण, त्या माणसाने लय हाणलं.
हा,
मम्मी मी परत नाही जाणार बाई त्या घरामध्ये.
नको जाऊ, गप रड
वहिनी, मी तुम्ही म्हणता ते काम करून घरामध्ये, पण मला तिकडे पाठवू नका.
अहो नाही हो, कामाचं तसं बघितलं का कामाचं काय आलंय त्याच्यात? ग बसा.
अगं सापा सापा हाणून यायचा होता, मग तरी जायचं नव्हतं. हा तुला लय पुगुळ येतो, जरा त्यांनी फोन केला की लगेच पुकळ पकड पाना करी ती.
बायकांचं असंच असतं आत्या मन, थोडं काय झालं ना तरी पण शेवटी बायका होऊनच पकडून जात्यात.
हा मी म्हणते ना तिला फोन नको करू, फोन नको करू, मागल ते नाही का असंच झालं. फोन केला की लगेच पिघळली चिकीच्या गुळावणी.
आ- अगं मम्मी, मला वाटलं सुधरण ते माणूस.
कशाच सुधरत आहे ते दलिदर.
चला आराम करा तुम्ही. हा मी जेवण पिऊन वाढते. चला, रडू नका. ग बसा ग बसा.
सगळं नीट होईल, काय नको टेन्शन घेऊ, बघू आपण. गप
ताई चला जेवण करून घ्या.
मला नको जेवायला, नाही जेवायचं मला.
उठ, अगं उठ, दोन घास खा,
नको ग मम्मी, मला नाही जेवायचं.
या या बसा चला.
जेवणावर राग असतो बस,
जेवणावर राग नसतो काढायचा. जेवा
मला नाही जेवायचं, पण तुम्ही बळजबरी करू राहिलेत.
खा, काय नाही होत, खा जेवण करा.
घे खाऊन. रडू नको ना, जेवताना नको रडू.
रडू नका आता,
नशिबाला आलं जोड दोड, त्याला हसून करायचं गोड.
पोरांची आठवण येत असन. हा
ते पोरीला यायचं होतं ना घेऊन,
देतच नव्हते ते लोक माझ्याकडं.
मोठ्या पोरीला घेऊन आले असते तरी काय नाही. परत तुम्हाला आता लेकरांमध्ये कसं आहे, बाई माणसाचा जीव अडकतोय.
ती लेकरू फिरन इकडं इकडं, ते तर तिला कधी कळत नाही तिला.
अगं ते देतच नव्हते माझ्याकडं.
का
नको, मला नाही जेवायचं वहिनी, पाणी द्या मला फक्त, मला नाही जेवण जाते.
बघितलं का?
अगं रेशमे, कस काय तिचा जीव होईल ग खायला, लेकर तिकडं दोन नाही खाऊ दे, नको तिला बळजबरी करू. न्याजा आण पाणी.
हेच जर एखाद्या माणसाचे भांडणं झाले असते आणि म्हणजे नवराच पकडा, नवरा दना दना खातो, असं नाही की नवरा उपाशी राहील म्हणून. एखादी नवरा असन पाहिजे उपाशी राहत असन बायकोसाठी, पण इथं बायका काही झालं तर अन्न पाणी सोडायचं, टेन्शन घ्यायचं नाही बाई, आपल्या संसारात
बायानी तसं नाही केलं पाहिजे, दणकून खाऊन सणकून राहिलं पाहिजे, मुळमुळे राहिलं नाही पाहिजे.
नाही हो. कसं असतं कसं असतं माहितीये का आत्या, बायकांचं मन आहे ना हे एकदम कोमल असतं, ते लगेच असं पगळत. आणि त्यांची माया आपल्यामध्ये किती माया असते सांगा बरं. हा त्या मायाच्या पोटी आहे ना ह्या सगळ्या गोष्टी होतात बघा. नका टेन्शन घेऊ, थोडस खाल्लं असतं
मला नको वहिनी, बिलकुल नको, मला जबरदस्ती करू नका, मला पाणी द्या.
आण तिला पाणी, न्या जाते.
पाणी.
पाणी सुटा नाही. अहो ताई, अहो तुम्ही काय करताय?
हम्म अहो झाडते मी वहिनी, राहू द्या.
आणा इकडे झाडू. अहो द्या इकडे झाडू. तर तुम्ही कशाला झाडून काढताय?
अहो अहो मी घरी नाही का करत काम?
तुम्ही नाश्ता पाणी करा. नाश्ता केला?
हा नाश्ता करून आता उठलं.
आता उठला का? मोटरला पाणी आहे ना काय नाही. द्या का इकडे माझ्याकडे द्या.
अहो ऐका ना वहिनी,
सोडा सोडा म्हणलं ना, बसा तुम्ही आराम करा.
लय अवघड आहे तुमचं. मी आतमध्ये बघते.
नाश्ताही केला नसन. हा मी नाश्ता देते, काही काम करू नका, नाश्ता देते तुम्हाला.
अहो काहीच नाही करत आहे, झोपून राहू का आता?
हा झोपा, काम करतात.
वहिनी वहिनी मी भांडे घासते, नाही तर मग धुवून घेते, तुम्ही राहू द्या.
अहो राहू द्या, मी तुम्हाला काय म्हंटल होतं, आराम करा म्हणून.
अहो
नुसते भांडे घासा, भांडे घासा, कपडे धुवा, हे काय
अहो मला माझ्या घरी पण करावं लागतं का नाही सांगा बरं? तुम्ही स्वयंपाक केलाय, नाश्ता केलाय, सगळं केलंय, मग निदान
मस्त मी केलंय काय नाही. तसं पण तुम्ही चार दिवस आले तिथं तर थोडा आराम करा.
अहो ऐक, तुम्ही ऐका ना माझं, मी घासून देते नाही तू धुवून देते, काहीतरी करून देते.
आईच्या घरी आरामच करायला येते माणूस. नको म्हणलं ना, गा बसा. बरं ऐका ना, आत्या आल्या का?
काहीच नाही करून देते तुम्ही मला.
आत्याला पाठवलं होतं ते टँकरचं बघायला, पाणी लई कमी पडलंय.
मम्मी मम्मी आली का नाही बघून येते मी, मम्मी आली.
हा नाहीतर मग फोन लावा माझ्या फोनवरून. हं
बरं चालतंय. हा
काय बाई, ताईंना काही असं ना लई टेन्शन असन, आता दाखवू नाही राहिल्या. शेवटी फॅमिली फॅमिली असती, पोरांचं ध्यान येत असन, नवऱ्याचं येत असन. लय अवघड असतं बाई माणसांचं, बायकांना समजणं एवढं सोपं आहे व्हय.
सोने का ग आज गप गप आहे?
अगं मम्मी आठ दिवस झाले आज मी इकडं आलेली, त्या माणसाने मला एवढं हाणलंय मारलंय माझ्या नवऱ्याने, तरी मला त्या माणसाची आठवण येत. त्या माणसाला माझ्या आठवण येत नसेल का ग?
ती आहे ना ती थिरडी, तेल घालीत असन, नको जाऊ म्हणशील, तिची जिरुदी ती काय साधी आहे व्हय ती थोबाड तोंडाची, मला चांगली माहित आहे ती.
ते ते आहे खरं ग, पण मला पण माझ्या लेकरांची लय आठवण येऊ राहिली.
हा मी म्हणलंच तुला करमायचं नाही, भाकर गोड नाही लागायची, लेकरासाठी बी नवऱ्यासाठी बी, ह्याला संसार म्हणतात. अगं तुझा बाप मला किती मारीत होता, हा तुम्ही असे रडायचे बाजूला, रडत नव्हते का? हा तेवढं तुम्हाला मोठं केलं, त्यांना सुधरिवलं, हा झाला ना संसार लागला रांकीला. तसं असतंय संसार. आता तुला बघ बरं, सकाळ धरणं ध्यान येतंय, लेकरांचं येतंय, नवऱ्याचं येतंय.
माझं ना शरीर जर इथं असलं ना तरी मन तिथं आहे सगळं. मी काय करते आज जाते बाई.
अगं रातच्या दिवस भावड्याला घेऊन जाऊ द्या, दोन गोष्टी त्याच्या कानावर घालती.
घ्या.
धर मम्मी.
खा तू खा, जेवली नाही तू.
नको खा.
अगं खा.
खा ना, आठ दिवस झाले तसं पण तुम्ही व्यवस्थित जेवणच करत नाही बघा, असा अशक्तपणा येईन.
काय करू वहिनी, सगळं लक्ष तिकडंच लागलंय माझं. मी काय म्हणते वहिनी, मला तुमचा मोबाईल द्या ना घडीभर.
हा
कशाला?
फोन लावायचा असन
काय नको लाव फोन बिन.
अगं मम्मी, लेकरांचं तरी काय चाललंय बघू दे ना.
काय नाही आहे ना ती डंगरी. ऐक, आप दाखा जा, अचानक जाऊ दे. काय नको दाखवू फोन बिनन दाखव इकडं तिकडं.
नाही. कसं असतं माहितीये का, कधी कधी ना बायकांनी पण जर पुढच्याला लई जर किंमत दिली ना, माझा नवरा माझा नवरा लई प्रेम दाखवलं तर पुढच्यांना वाटतं ही काय मला सोडून जाणार आहे, बायको आहे परत येईनच, लेकराबाळासाठी तरी येईन. हा असतं हे ना, पोचकडी ओळखलेली असती.
हा, तेव्हा ती किंमत करीत नाही बायकोची. आणि बायको काय चीज आहे ती त्याला समजत नाही. पण बायको शिवी पर्यायच नाही दुसरा.
मग
बायको काय केलं तर जेवण वाढीन, गरम गरम करून देईन, धुणं धान धुईन,
किती झाले भांडणं होऊ काय होऊ, आता ह्याच आता एवढ्या दिवसापासून काही ना सहनच करू राहिलेत, काही झालं तरी करून घालत्यात, सगळं करत्यात, असं असतंय बायकोचं. पण ह्योच जर नवरा रुसला तर किती अवघड असतं. हम्म
त्याच्या पुढं पुढं करायचं. आणि हिला सवच आहे, खरडून बाय पुढं पुढं करीन, मारितोय, शिव्या देतोय, गाळ्या देतोय, तरी खरडून
अगं
थोडं तर करावंच लागत ना.
ते.
आता वहिनी ऐका, मम्मी तू काय म्हणली आता की बाबा तुला मारित होते, हानीत होते, तो आमच्यासाठी करत होती का नाही?
हा,
मग तसं मला पण दोन लेकरं आहे ना, मग मला बी त्यांच्यासाठी करावं लागन का नाही ग?
नाही पण कधी कधी लई पण ऐकून नाही घ्यायचं. कधी कधी लई ऐकून घेतलं ना मग ते डोक्यावरून जातं, मग पुढच्याला वाटतं की यांना आपल्या आमच्याशिवाय काय पर्यायच नाही, माहितीये का?
ते पण खरं आहे वहिनी तुमचं.
आणि सोने आत
म्हणजे दोन्ही साईडने विचार करावा लागतो, लई विचार करून चालावं लागत.
ह्याला. सोनी आठ दिवस झाले इकडे माहेराला येऊन बसली, तिला घराचा रस्ता दिसेना काय. आज तिला सपाटाच दाखवतो, अशी हाणतो ना उचलूनच नेली असती, पण उचलायची बी नाही, मरणाचं खाती. पण तरी बघतो आज प्रयत्न, त्याला यश प्रयत्नाला आलंच पाहिजे.
आता तिकडे गेल्यावर हे काय भांडणं फिरणं करू नका दोघं, हा व्यवस्थित नीट राहा.
मम्मी ते आले.
हो, भाऊ
गबस नको लाळ घोटू.
अ, भाऊ तुम्हाला तर शंभर वर्ष आयुष्य आहे.
सोने, आठ दिवस झालं घराचा रस्ता दिसेना काय तुला? हा, ताई बरं आहे ना?
हा बरं आहे.
आठ दिवस झाले घराचा रस्ता दिसेना काय?
काय नाही, येणार येणारच होते मी.
हा मग इथं काय आठवण येत नसन, पण ते पोरांची नाही आठवण येत का? कवा येणार होती?
हम्म, थोड्या वेळाने निघणार होते.
कवा?
आजच चालल्या होत्या, पण आत्या म्हणल्या की उद्या जा म्हणून. हे सोडायला आले असते कारण हे गेलेत बाहेर.
म्हणजे मी आलो म्हणून आजच जाणार होते.
अहो तसं नाही, आता हे गेले दोन दिवसापासून बाहेर, ते नाही तिथं कामानिमित्त गेले, ते सोडवायला येणार होते उद्या.
ही जशी आली तसं तिला काय माग येता येता आलं नाही का?
अहो ते येणारच होत्या.
येणार नाही. ही सासूबाईची खोड आहे, सासूबाई इथून निघून देत नसन.
अव ढोसायचं बंद करावं जावंय. लोक पटापटा मरायला लागले त्या दारूनी, लेकर मोठाले झालेत. कवर त्या पोरीच्या माग लागायचं, हाणायचं मारायचं, तिला घराच्या बाहेर काढायचं. हा कवर तुमचं सैन करावं. किती लेकरू माझं वंगळ झालंय ते.
काय म्हणलं सासूबाई सोनी वांगा झाली? सासूबाई तुम्ही एवढ्या तिकडे घरी आल्याच नाही, दरवाजा काढून टाकला आणि मोठं शेटर बसले तिला घरात जायला शेटर. विचारा तिला,
काय कमून म्हणत आहे आता होय?
मम्मी बघितलं ना कसं बोलते.
विचारा. दुकानाचं शटर बसलंय, दरवाजातून बसतच नाही ती घरात.
बरं जाऊ द्या आता, अं, सोडा ना आता, तुमचं काय झालंय.
चला बरं आता घेऊन जातो ना तिला.
आज नाही उद्या जा.
नाही नाही
सकाळ जा उद्या, भावड्या नाही घरी आल्यावर मग दोन गोष्टी बोलू.
हा
आणि सकाळ जा,
नाही नाही मी नसतो थांबत, मला जायचंय.
उशीर झालाय आता, बघा ना फार दिवस मावळत आलाय.
लांब जायचंय, उद्या जा, ऐकत जा.
सकाळ सकाळ पाठवतात ना, सकाळ सकाळ.
हा उद्या सकाळीच जा,
बरं मग काय मटणाचं वेद बीत काय नाही सासूबाई?
हम्म बोकडच कापितो आता
तेच करायचंय म्हणजे जास्त माझं
हा
दररोज त्याचे.
नको ना बोलू मम्मी.
गबस गबसा तुम्ही, चला या आतमध्ये,
तिचं तोंड हाणलं पाहिजे.
हा चालायचं काय?
या या चला बसा या घरात या.
हो घरात
बाई अहो, पडले काय?
हे दारूच लक्षण आहे तर हा.
मम्मी तुला म्हणत असेल बोलत जाऊ नको म्हणून तू.
सासूबाई उंबरा मोठा करून घेतला काय? कस काय झालं असं?
मम्मी ओमरा फुटलं मम्मी.
मागच्या वेळेस आलो तेव्हा.
बाळा फोडलं ना सगळं, आता काय डोक्यात टाकू का माया हे?
उठा उठा. होय हो, बरं आहे का सगळं घरी? हो पोरं बरे आहेत ना?
लागली गुलू गुलू करायला.
अगं गुलगुल नाही करत, पोरांचं विचारत होते.
पोरांची तुला तर दमन धीर कोणत्याच गोष्टीचा नाही.
धरा पाणी.
हा पाणी.
हल्ली त्याला लाळ फटायला पराळ चाटायला
काय म्हणला सासूबाई? मटण शिजलं का?
मट आता तर आले तुम्ही, अजून टेकले नाही तर लगेच मटण. आणि तसं पण आम्हाला माहित जर असतं ना तुम्ही येणार आहे तर
हा
हांडी शिजून ठेवली असती,
तेच ना शिजून ठेवला असत.
नाही काय तर अंड्याची पोळी तरी करा.
वरपून नरपून खायला म्हणजे चव घालाय आम्हाला तिथं गल्ली गल्लीत.
याच्यामुळे मी सासरवाडीला येत नाही, मला लय अपमान होतो सासूबाई.
नाही येत तेच बरं झालं.
नाही येत ना तेच बरं आहे.
नको ना बोलू.
खेटर आमच्या तोंडावर मारायला.
आणू का मारायला?
बसा ना, ऐका ना भाऊ, ग बसा ना, कशाला उगाच तुम्ही वाढवताय आता.
हा हा मग ते सासूबाईला सांगा ना समजून.
जगात बघितले बाया, जावय बघितले जगात, पण असा जावय देवा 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 काय केलं पाप म्हणून झालं निसरायचं आलं म्हणतात ना ते मन नसल्याला उद्या झाला माड्याला काढ
काय चा पाणी प्यायचा? काय चा पाणी प्यायचा?
बसा, जेवण तुम्हाला पण.
नको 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 म्हणलं होतं तर.
इकडे चला, तुम्ही माझ्यासोबत या, माझ्यासोबत या, बसू दे त्यांना. इकडे किचन मध्ये चला माझ्यासोबत बसा तुम्ही.
होय हो, घरी पोरं बरी आहेत ना, चिकून आणि आरू?
हा हा बरे तर चल पिशी भर, पुढचं नको टाळा टाळा बोलू. ते सासूबाई समोर मला काही बोलताना आलं नाही, ते दोन ठोके टाकले असते. पाटक्यात चल,
हा
उचलायची नाही मला, नाही तर उचलून नेले असती. चला जरा आता सिगरेट पितो बाहेर जाऊन.
हो, तुम्ही कुशाल इकडे सिगरेट पिऊ राहिले?
होय.
अहो मम्मी मम्मीने जर बघितलं ना लय बडबड करीन तुम्हाला येऊन येतं ती.
मी माझं काही करेन, टेन्शन आहे माझ्या मागं टेन्शन.
अहो मान्य टेन्शन आहे, पण नका ना इज्जत घालू तुम्ही तुमच्या हाताने. अहो
काय इज्जत आहे मला? पैशाची गरज आहे, देणार आहे तू पैसे? देणार आहे का?
मी कुठून देऊ पैसे?
मग ते मा भाव मला वैताग देतोय, त्या जमिनीचं वाद चालू आहे, त्याने उद्या घराच्या बाहेर काढलं मग काय करायचं?
असं राहिल्यावर ते काढणारच आहेत.
काढणारच आहे तू. सासूबाईकडून पैसे घेते का?
ती तुम्हाला घराबाहेर काढीन आणि मला काढीन.
हम्म.
अहो हाय तेवढी जाईन हो आपली, नका ना तुम्ही असं करत जाऊ.
तू आहे ना जास्त शहाणपणा मला शिकवू नको, नीट घरी निघायचं. तू आहे ना फक्त आहे ना शरीराने वाढली, बुद्धीने नाही वाढली. नाहीतरी बायांचे डोके आहेत ना गुडघ्यातच असतात, मेंदूत नसते.
अहो ते द्या फेकून, चला घरी.
फेकून म्हणजे पैसे दिलेत. निघतो, निघ निघ.
मम्मी निघते.
भरलं का तुझं काय पिशवी कपडे बिपडे वाळले,
काय होतं आता? हा एक ड्रेसिंग आणलं होतं.
जरा आत्या तुम्ही हेच म्हणलं होतं ना, हे बघा हरभरे येत गरा आणि अजून काय म्हणलं होता ताईला?
तेलाची पिशवी.
हा त्यालाच पिशवी पण टाकते. धरा,
कुणाला?
तुम्हाला देऊ राहिलं का आम्ही?
कशाला? मम्मी काही कळतं का नाही तुला? कशाला देत असती बरं काही पण तू?
अगं राहू दे, लेकर बाळ आहे तर शाळेत जाते, डबा बिबा करायला.
हा सकाळ सकाळ आपला गरा फिरा भाजून घ्यायला राहू द्या.
हा
वहिनी असं नका देत जाऊ काही पण, उग कशाला ते एवढं जड घेऊन जाऊ मी पण.
अगं जड काय फाशी आली वय लेकरा बाळासाठी देते.
भाऊ कुठे आहेत पण? भाऊ दिसाना.
काय माहिती मागा धनु कुठे गेले काय माहिती.
हा
दारू बिरू प्यायला गेला काय?
बाहेर बघत आहे बरं. अरे देवा,
कुठं गेले असते ग?
बाहेर पण नाही.
कुठं गेले असते मग?
अगं त्याच्या डोक्यातला किडा घुसाळला की गेला असं ढोसायला.
काय बी नको म्हणू बाई.
थांब, फोन वगैरे.
मम्मी वहिनीला फोन येतोय कोणाच तरी.
हॅलो, हा काय?
काय ग?
बर बर, हा चालतंय चालतंय, हा ठेव. हा, कुठं शिक? हा हा येतो आम्ही येतो.
काय झालं?
चालतंय चालतंय, ठेव.
काय वहिनी, काय झालं?
बघितलं का बाई, काय अवघड आहे. मर्रा मातीची दारू पिऊन ना त्या हॉटेल जवळ पडले तर. हा असा असतोय कुठे? चला आता जावं लागेल आपल्याला, मरणाची दारू पेलेत म्हणते तर.
मम्मी चल ना.
चला चला उठा आता, काय बघू नका, चला टपक्यानी, चला चला हो बाहेर, मी कुलूप लावते, चला.
मम्मी
हे बघा हेच हॉटेल आहे.
हे सांगितलं होतं वहिनी हॉटेल.
कुठे येत? इथं तर सांगितलं होतं.
पलीकड बघ, पलीकड पलीकड सोने, पलीकड बघ तिकडं.
आवाज तरी द्या, कुठं बघा ना, दिसतात का?
ओ ओ
हा
रेशमे तिकडं बघ बरं, बगीचे आहे तिकडं बघ बरं.
कुठं बघू बाय आता.
वहिनी खरं सांगितलं होतं ना इकडंच आहे म्हणून.
हा हा नाही हे सांगितलंय.
ओ
इक- इकडं हे बघा.
अहो मी आवाज देते किती वेळचा, काय झालंय तुम्हाला?
काय झालं?
आणि हे सगळं काय आहे?
तुम्ही बसा अगोदर सासूबाई बसा.
तुम्ही तर दारू पिऊन पडले होते ना हो?
कोण म्हटलं दारू बिरू काय नाही पेलो मी?
वहिनीला फोन आला.
पण मला तर फोन आलता.
तो फोन मीच करायला लावला होता.
बघितलं का?
अरे बायको तुला सांगतो, काल मी आहे ना हे दारू बिरू काय पेलो नव्हतो, नाटक करत होतो तुमच्या समोर. आणि ते सिगरेट बिगरेट मला वाढता पण येत नाही, ते पण नाटक होतं. अरे बायको तुला सांगतो, तू आठ दिवस झाले इकडे आली, म्हणजे तुला वाटतं का मी तिकडे निवांत राहिलोय? अरे माझ्या काळजात काय काय होतं तुला काय सांगायचंय, खचून गेल तुम्ही पूर्ण खचून. तुला हाणलं मारलं खूप त्रास दिला, हे सगळं मला कळालंय. इथून पुढे मी तुझ्याशी असं कधीही वागणार नाही, कधीही तुला चुकीचं समजणार नाही. ज्या काही गोष्टी माझ्याकडून घडल्यात त्या इथून पुढे कधीही होणार नाहीत. मला थोडंफार त्याचं समजलंय, आतापर्यंत त्रास दिला, आता इथून पुढे तुला कधीच माझा त्रास नाही होणार. मला असं वाटलं होतं बायको बायको काय, बायकोशिवाय मी राहू शकतो, पण आज मला कळालं बायकोशिवाय राहूच शकत नाही, मी तुला सोडून राहूच शकत नाही. हे सगळ्या गोष्टी मला आहेत ना समजल्यात. अगं तू माझी बायको आहे, मी तुझा आदर करायला पाहिजे होता, तर मी तुला तुच्छ समजलं. हीच खूप मोठी माझी चुकी झाली.
जाऊ द्या, तुम्हाला समजलं ना.
हम्म.
अहो बायकांना असं नाही समजायचं. तुमची ती बायको आहे, तुमची अर्धांगिनी आहे म्हटल्यावरती, पण तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळल्या, ही खूप मोठी गोष्ट आहे.
हा.
आणि ते लवकर समजलं म्हणून बरं झालं, तुमच्या डोक्यात आलं लवकर.
हे बघ माझी चुकी झाली, मी तू वाटलंच तर तुझ्या पाया पडतो.
ओ
पण मी काय म्हणतोय, इथून पुढे मी कधीही असं वागणार नाही. सासूबाई, माझी खरोखर चुकी झाली, मी तुमच्या पाया पडतो.
अहो काय करता असं, नका पाया.
हा, मी दारू तोच बंद केली. इथून पुढं माझी बायको, माझे पोरं आणि माझा परपंच, बास. इथून पुढं माझ्या संसारात मी सुखी आहे.
होय, पण हे सगळं केक आणि काय कमून
मी आहे ना तुम्हाला खोटं बोलून याच्यासाठीच बोलून घेतलंय, मला तुम्हाला आहे ना सरप्राईज द्यायचं होतं.
कसलं काय
आज काय आहे माहितीये का, महिला दिन आहे आज.
बघितलं का बाई, आज महिला दिन आहे, माझ्या डोक्यातून गे- निघून गेलं या कामाच्या
हा
अहो, म्हणूनच मी आहे ना हे सगळं रेडी केलं आणि तुम्हाला खोटं बोलून बोलून घेतलं.
नादात. वहिनी तुम्हाला सगळं माहिती.
काय आहे माहितीये का, आजच्या दिवसाचे महत्व प्रत्येक घरातल्या गडी माणसाला समजलेच पाहिजे. कारण घरातली स्त्री आई असो किंवा बायको असो किंवा बहीण असो, कोणीही असो, ही जीवनात आल्यापासून तर जीवन संपेपर्यंत न थांबता न थकता फक्त कामच करत असते आणि घराला घर म्हणून ती टिकूनच ठेवत असते. आम्हाला गडी माणसांना कामातून एक दिवस तरी सुट्टी भेटते, पण तुम्हाला बायकांना घर कामातून एक दिवस पण सुट्टी भेटत नाही. तुम्ही बायकांनी ना घर कामातून एक दिवस जरी सुट्टी घेतली ना, घराचं आहे ना घर पण राहणार नाही. आजच्या दिवशी घरातील लक्ष्मीचे आभार मानणे हे तर आमचं भागच नाही, तर कर्तव्यच आहे.
हे तुम्ही लई चांगलं सांगितलं बघा. पण तुम्हाला एक सांगू का, स्त्रीचा आदर करणं ना फक्त केक कट करणं नाहीये आणि दोन शब्द तोंडातून बोलणं नाहीये, ते आपल्या अंतकरणातून यायला पाहिजे की आपण एका स्त्रीचा आदर करतोय.
हा.
नाहीतर आता दुनियामध्ये काय चाललंय तुम्ही बघताच आहे, बायकांवरती सुद्धा अत्याचार होतात. अहो ते जाऊ द्या, लहान लहान मुलींवरती अत्याचार होतो. दुनियामध्ये काय काय घडू राहिले, मग हे कस काय झालं स्त्रियांचा आदर करणं? नाहीच ना. आपण फक्त इथं केक कट करायचा, दोन टाळ्या वाजवायच्या, झालं. नाही, ह्याला स्त्रियांचा आदर करणं नाही म्हणणार. अहो किती गोष्टी घडू राहिल्या, मग आदर कुठे जातोय? मग स्त्रियांचा आदर कुठे जातोय? हम्म पण लोक हैवान झालेत, हैवान, राक्षस. त्यांना हे सुद्धा कळत नाही की एखादं असं चिमुकलंय लेकरू, आपण त्याच्यासोबत कसं वागतोय.
बरोबर आहे. त्या जीवाचं काय काय होत असत त्या जीवाचं
मग हा त्या माणसाला मन नसन का?
पाच पाच सहा सहा वर्षाच्या मुलांना.
मन नाही.
नसल, त्याला कळत नसल, त्याला भावना नसतील का? अरे आपल्याला पण घरी आई बहीण आई आहे, कोणी ना कोणी आई आहे, त्यांच्यासोबत जर असं झालं तर कसं होईल?
मुलगी कसं होईल?
पण त्या हैवानांना नाही कळत या गोष्टी. एक दिवस महिला दिवस साजरा करून काय खूप मोठं गोष्ट होत नाही. नाही, मी तुम्हाला काही वाईट बोलत नाहीये. तुम्ही या सगळं चांगलं केलं, आम्हाला चांगलं वाटलं. पण जगातल्या सगळ्या पुरुषांनी बायकांविषयी असाच आदर बाळगला पाहिजे, त्यांना इज्जत दिली पाहिजे, त्यांना सन्मान दिला पाहिजे. तर हे सगळं रोज काही ना काही ऐकायला येतं. आता ती पुण्यात झालेली घटना म्हणजे कुठलं नाव राहिलंय जिथं काही घडलं नाही.
घटना
सगळीकडे काही ना काही घडतंय, सगळीकडे काही ना काही घडतंय. बायकांना भीती वाटायला लागली बाहेर निघायला. माहित नाही कोण हैवान असून, कोण त्यांच्याकडे कोणत्या दृष्टिकोनाने बघत असून. आपण इंडिपेंडंट डे साजरा करतो, महिलांना महिलांना कुठं आहे स्वातंत्र्य? कसलं स्वातंत्र्य आहे? काही स्वातंत्र्य नाहीये. भीती वाटते त्यांना, भीती. ह्या सगळ्या गोष्टी कधी बंद होतील? आणि काय साजरा करायचा आहे महिला दिवस? काय साजरा करायचा आहे जिथं महिलांना तिथं सन्मानच नाहीये, तिथं महिला दिवस काय साजरा करायचा आहे? आणि तुम्ही आता कामाच्या गोष्टी बोलत होता ना, अहो काम करून नाही मारणार आम्ही. आम्हा बायकांना कामाची सवय असते, कामाने काय नाही होत. ह्या सगळ्या ज्या गोष्टी घडून राहिल्यात ना जगात, त्या गोष्टीने असा त्रास होतो आम्हाला. ऐकलं तरी सुद्धा असं कपाळाला भोक पडत. एवढा कसं सांगणार? बायकांची वेदना बायकाला समजते.
नाही, पण ते अत्याचार करता वेळेस त्याला आईची आठवण आली पाहिजे, बहिणीची आठवण आली पाहिजे, मुलगी आहे बाबा माझी, माझी आई आहे, असं त्याला आठवण काय येत नाही. ही गोष्ट करता वेळेस आली पाहिजे त्याला नरधामाला त्या आठवण.
प्रत्येक पुरुषाने जर ठरवलं ना स्त्रियांचा आदर करायचा, त्यांना सन्मान द्यायचा, तर महिलांसाठी ना प्रत्येक दिवस हा महिला दिन असेल. बर चला, आता भाऊंनी एवढं सगळं केलंय, आपण केक कट करूया.
इकडून बस.
या या आत्या. आपल्याला सगळ्यांना, मला पण हॅपी woman's day.
चला.
भाऊ तुम्हाला पण खरंच मनापासून thank you. तुम्ही एवढं चांगलं सगळं बोलले पण, आणि तुम्हाला तुमची चूक कळली, आणि ताई आणि तुम्ही व्यवस्थित संसार करा असाच.
ते आता कधीच चूक करणार नाही तुम्ही पुढे.
हम्म चालते.
कापा मग केक.
हा, हॅपी woman's day.